मित्रांनो, <clears throat> या ठिकाणी विमलसन हे शॉप आहे तापकीर चौक काळेवाडी इथून आम्ही या ठिकाणी आरोहीच्या बड्डेसाठी एक ड्रेस आणलेला आहे आणि आता आम्ही याचं अनबॉक्सिंग करतोय.
थांब बाळा. ये.
बघा, खूपच छान सुंदर ऑफ व्हाईट कलरचा आणि मध्ये थोडेसे पिंक असे डिझाईन असलेला सुंदरसा ड्रेस आहे.
हे बघा.
हे बघा,
केन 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 केन.
तीन हजार
700.
580 रुपये.
पाचशे आहे का? 700?
नाही, 3580 रुपयाचे प्राईस आहे ड्रेसचे.
असे.
आरोहीला हाच ड्रेस आवडला.
बघत.
आम्ही त्याला दुसरे आणखी ड्रेस घेण्याचं सांगितलं, पण त्याला हाच ड्रेस आवडला. आणि बड्डेचे तर पूर्णपणे तयार झालेले आहे.
बघू शकता तुम्ही.
ऑफ व्हाईट कलरचा हा ड्रेस आहे, खूप छान आहे. आणि हा ड्रेस घातला की फारच छान सुंदर दिसेल आरोही. ओके आरोही?
येस.
तुझा हा कितवा बड्डे आहे?
व हे बघा, आज किती आहे?
तुला 7 वर्ष पूर्ण होतील 18 फेब्रुवारी 2024मध्ये आणि तुला 8वा वर्ष लागेल.
24. आणि ओढणी पण आहे. ओढणी पण दाखव.
ओढणी पण आहे का सोबत?
हा बघा, ह्याची ओढणी आहे.
बघ.
त्याला असं डिझाईन असं घालायचं आहे त्याला बघा. असं हे बघा, हे असं आहे.
तसं नाही, बाहेर आहे, बाहेर.
छान, खूप मऊ कपडा, खूपच मऊ आहे ना, खूप मऊ कपडा आहे.
पण त्याला मी असं घालणार आहे.
मित्रांनो, हे अशा प्रकारे पहिल्यांदाच आम्ही इतकं महाग ड्रेस खरेदी केलेला आहे आरोहीसाठी.
बापरे.
ड्रेस खरेदी करावं की नाही, करावं की नाही असं आम्हाला होत होतं, कारण खूप आमचं बजेट फक्त 1000 ते 1,500पर्यंत होतं बजेट.
हां.
परंतु अशा महाग महाग दुकानात फर्स्ट टाइम आम्ही गेलो आणि अशा प्रकारचा ड्रेस आम्ही
एन्जॉय.
तिथं व्हिडिओ काढायला अलाउड नव्हतं.
घेतला. आणि त्या ठिकाणी ड्रेस चॉईस करताना किंवा कपडे घेताना कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ करू नये असं सांगितलं होतं, त्याच्यामुळे आम्ही तिथला व्हिडिओ काय केला नाही आहे. आणि ह्या त्या दुकानाचं नाव आहे विमलसन.
हे बघा,
अतिशय महाग आहे, परंतु कपड्याची क्वालिटी पण चांगली आहे.
हे बघा तुम्ही, ह्याच्यात हे फ्लावर्स आहे बघा, पिंक आणि ऑरेंज.
हे बघा.
हे तर सगळे
एक्सचेंज करता येते एक 4 दिवसात.
आहे का?
एक्सचेंज रिटर्न आहे, एक्सचेंज करता येतं फक्त.
म्हणले होय का? म्हणले की सर?
नंतर वाचत होते. पण तिला तोच ड्रेस आवडला पाहिजे.
मग हा नाही देवाकडे ठेवणार आहे आम्ही.
मला हा व्हाईट वाला आवडला नव्हता, तो आवडला होता, पर्पल.
चल,
हे व्हाईट घे, जा जा, रिटर्न करून ये.
अरे पण पर्पल कलर छान दिसला असता बाळा, तुला कलर पण.
बघ एक मिनिट, रेट किती आहे.
पर्पल आहे माझा ड्रेस.
बिल पेड केलेलं आहे. आरोहीच्या मम्मीला दुसरा ड्रेस आवडला होता. हे बघा, 15 फेब्रुवारी पेड बिल झालेलं आहे. टोटलची अमाऊंट आहे 3580 रुपयाचे दिलेले बिल. हे बघा, बिल तुम्हाला दिसेल.
आणि ते पण बिल न घेता येत होतो तुम्ही.
हां.
बिल.
तर हे आपण समजा हा ड्रेस आपल्याला जर नाही आवडला तर हा ड्रेस चेंज करता येऊ शकतो.
4 दिवसाच्या.
4 दिवसांच्या आतमध्ये आपण हा ड्रेस चेंज करू शकतो.
हे बघ, पॅन्ट बघ.
बर्थडे गर्लला आवडला, बर्थडे गर्लच्या पप्पांना आवडला.
आता आरोहीला हा ड्रेस, अपवर्डचा ड्रेस आवडलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला म्हणजे जास्त पुढे काय बोलता नाही येणार. आणि आरोहीच्या मम्मीच्या मनामध्ये दुसरा ड्रेस होता तो
मला नाही आवडला हा वाला.
तिला ड्रेस नाही तो आवडला कलर,
घे, बघ ना, किती सुंदर आहे बघ किती.
पण तिलाच आवडला हा.
अरे कपडा चांगला आहे बाळा, मी कपड्याला नाही म्हणत मी, पण याच्यापेक्षा आणखीन छान होते ना ड्रेस.
आम्ही थोडा कन्फ्युज झालो काय करायचं.
मग होत ना ही हे आहे ना फुल.
खूप महाग आहे.
मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपण या ठिकाणीच थांबवतोय आणि पुन्हा भेटूया असंच एका नवीन ब्लॉगमध्ये.
हा, माहिती. फुल मागे तर मागे.
तोपर्यंत सर्वांना बाय, गुड नाईट.
मम्मी, 4 दिवस राहिले ना?
अरो
हो नाही, हा 4 दिवस राहिले.
मग मित्रांनो, बाय बाय.
बाय, गुड नाईट म्हण.
पण मला तुम्हाशी बोलायचं.